नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपणाला आज लॉटमध्ये असणाऱ्या कंपन्याबद्दल डिस्कस करायचं आहे, ज्या की कंपन्या लॉटमध्ये आहेत आणि आपण आता इथं खरेदी करू शकत नाही. आपल्याला जर क्वांटिटीमध्ये जर खरेदी करायची असेल तर एक, दोन, तीन, चार, दहा क्वांटिटी अशी आपण खरेदी करू शकत नाही. एका क्वांटिटीमध्ये आपण खरेदी करू शकत नाही. आतापर्यंत आपण जेवढ्या बघितल्यात micro cap, small small cap, छोट्या छोट्या कंपन्या आपण एक एक दोन दोन क्वांटिटी नाही आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, आपण खरेदी करू शकतो. पण ह्या कंपन्या अशा आहेत की लॉटमध्ये मिळतात. ह्या कंपन्या या कंपन्यांचा लॉट लॉटमध्ये आपल्याला खरेदी करावी लागते. ही कंपनीचं लॉट कुठल्या कंपनीचं एक हजार कंप क्वांटिटी असते, कुठल्या कंपनीची ते पाचशे असते, कुठल्या कंपनीची दोनशे क्वांटिटी असते. अशा क्वांटिटीमध्ये आपल्याला ही क या कंपन्या लॉटमध्ये खरेदी करावं लागतात, बरोबर आहे. तर हे आपल्याला लॉटमध्ये जर खरेदी करायची असेल तर आपल्याला कॅपिटल जास्त लागतं आणि नवीन कंपनी असतात, कॅपिटल एवढी आपण इन्व्हेस्टमेंट करणं, एवढी रिस्क घेणं आपल्याला जर योग्य नाही वाटत तर आपण या स्टॉकवर आपण नजर ठेवू शकतो आणि सतत आपण या स्टॉकला वॉच करू शकतो. आणि ज्यावेळेस या कंपनीचा लॉट ब्रेक होईल, ज्यावेळेस या कंपन्या नॉर्मल ट्रेडिंग करतील, जेव्हा याला या या स्टॉकमध्ये आपल्याला एक दोन क्वांटिटी आपल्याला आपण जर घेतली तर आपल्याला मिळेल, त्यावेळेस आपण या स्टॉकमध्ये आपली एंट्री घ्यायची असते, बरोबर आहे. जर लॉटमध्ये जर मिळत असेल तर लॉट हा आपला लॉटचा विचार न करता फक्त आपण या स्टॉकवर नजर ठेवायची आणि लॉट ब्रेक झाल्या झाल्या क्वांटिटीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायची आणि लॉंग टर्मसाठी चालायचं आहे. तर आपण सुरुवातीला बघू शकतो सियाराम रिसायकलिंग इंडस्ट्रीज या कंपनीबद्दल जर बघितलं तर आपल्याला सध्याची स्टॉकची प्राईस किती दिसते, एक अठ्ठ्याहत्तर रुपये, बरोबर आहे. पण आपल्याला एक अठ्ठ्याहत्तर रुपये काय करता, आपल्याला एक क्वांटिटी घेऊ शकत नाही, म्हणजे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा काही आपल्याला उपयोग नाही. तर अठ्ठ्याहत्तरमध्ये जरी या कंपनीची जर लॉट साईज जर जेवढी असेल तर समजा या कंपनीत जर लॉट साईज जर आपणाला जर एक हजार क्वांटिटी असेल तर आठ अठ्ठ्याहत्तर गुणिले हजार म्हणजे जे अमाऊंट येईल तेवढं आपणाला अमाऊंट एका लॉटसाठी खरेदी करण्यासाठी तेवढं आपणाला लागते, बरोबर आहे. तर आपण तेवढी इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण करू शकतो, नाही तर आपण या कंपनीला वॉच करू शकतो. आणि जेव्हा या कंपनीचे लॉट ब्रेक होईल आणि नॉर्मल कोण नॉर्मल ट्रेडिंग करताना आपल्याला हा स्टॉक दिसेल तेव्हा आपण आपली थोडी कॅपिटल टाकून आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. बघा, एका महिन्यात जर ओन रिटर्न रिटर्न जर बघितला या कंपनीचा तर वीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी एकदम मायनस जाताना दिसते. सहा महिन्यामध्ये कंपनीनं पस्तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला रिटर्न दिलेला दिसतो. आणि मॅक्समध्ये विचार केला तर डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे डिसेंबर सोडून द्या, या कंपनीला जवळपास दोन ते तीन महिने कंप्लीट झाले. तीन महिन्यामध्ये कंपनी अठ्ठावीस पर्सेंटपर्यंत रिटर्न चांगल्या पद्धतीचा मिळवून दिलेला दिसतो. आणि आताही अजूनही जर ही कंपनी आपल्याला जवळपास तीस पर्सेंट तीस पर्सेंटपर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटलाही सुद्धा मिळताना दिसते. कंपनी चांगली आहे, कंपनीचं काम पण चांगलं आहे, बिझनेस पण खूप चांगला आहे. पण त्या अगोदर आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक करून घेऊया, त्याच्यानंतर आपण डिसाईड करू शकतो या कंपनीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे की नाही आपल्यासाठी, बरोबर आहे. तर चला आपण बघूयात की या कंपनीचं फंडामेंटल. सुरुवातीला जर मार्केट कॅपचा जर विचार केला तर मार्केट कॅप बघू शकतो फक्त एकशे सत्तेचाळीस करोड या कंपनीचा मार्केट कॅप दिसते आपल्याला. स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त एकोणीसचा स्टॉकचा पी दिसतो, म्हणजे खूप स्वस्तामध्ये ही कंपनी आपल्याला पडताना दिसते. आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे.
आर ओ सी बघितलं तर ते सोळा पर्सेंटपर्यंत, आर ओ ई बघितलं तर ते आपल्याला सतरा पर्सेंटपर्यंत दिसते आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला दहाचा दिसतो. आता नवीन कंपनी आहे तर मग आपल्याला बघायचं काय, तर कंपनी सेल करते की नाही, कशा पद्धतीनं करते, सेलमध्ये ग्रोथ आहे की नाही हे बघणं गरजेचं आहे. एकोणी मार्च दोन हजार एकवीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो. एकशे एकोणचाळीस करोड, बावीसमध्ये एक चारशे तेवीस करोड आणि मार्चमध्ये तेवीसमध्ये चारशे ब्याण्णव करोड, म्हणजे कंपनी सेल चांगल्या पद्धतीनं करताना आपल्याला दिसून येते. नेट प्रॉफिट जर बघितलं तर एक करोड, तीन करोड आणि डायरेक्ट आठ करोड, म्हणजे कंपनी नेट प्रॉफिट पण चांगलं करते, सेल पण चांगला करते, म्हणजे याचा अर्थच कंपनी आणखीन परफॉर्मन्स चांगला करू शकते. बघू शकतो कंपनीवर कर्ज जर बघितलं तर बासष्ट करोड कर्ज आहे आणि सदतीस करोड यांच्याकडे रिझर्व आहे. एक पॉईंट लक्षात असू द्या, कर्ज थोडंसं या कंपनीवर जास्त प्रमाणात आपल्याला दिसते. इन्व्हेस्टरचा जर विचार केला तर शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकू शकतो. शेअर होल्डिंग पॅटर्न जबरदस्त आहे. सुरुवातीला एवढी कंपनी छोटी असून सुद्धा सत्तर पर्सेंट प्रमोटर होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास चार पॉईंट एकोणचाळीस पर्सेंटपर्यंत दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये सहा पॉईंट चौतीस पर्सेंट आणि पब्लिकचा जर विचार करूया तर फक्त अठरा पर्सेंट आपल्याला पब्लिक या कंपनीमध्ये दिसतात. म्हणजे विचार जर केला तर एवढी छोटी कंपनी असताना सुद्धा इन्व्हेस्टर लोक या कंपनीमध्ये आपल्याला चांगल्या प्रमाण प्रमाणात दिसतात. आणि या स्टॉकचा जर विचार केला तर खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला लेवलला स्टॉक मिळतो. फक्त एकच लक्षात ठेवायचं आपल्याला की ज्या दिवशी या स्टॉकचा ब्रेक होईल, या ज्या दिवशी या स्टॉकमध्ये नॉर्मल ट्रेडिंग होईल त्या दिवशी आपल्याला या स्टॉकमध्ये आपल्याला छोटी का होईना पण आपली इन्व्हेस्टमेंट करायची आणि आपल्याला आपला पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक आपल्याला ॲड करायचा आहे. चांगल्या पद्धतीनं स्टॉक आहे. या स्टॉकचं या कंपनीचा एक वेळेस आपण बिझनेस चेक करून घेऊया. मित्रांनो बघू शकतो हे कंपनी कशा पद्धतीने एक हे पितळचे हे एक रॉड बनवण्याचं कंपनी काम करते बघा, आणि एक कशापासून तर भंगारपासून बनवण्याचं काम करते. जे भंगार आपण जमा करतो आणि ज्या भंगारापासून त्या भंगारापासून चांगलं यांची निर्मिती परत निर्मिती करतात आणि याला चांगलं एक आगळावेगळा त्याला त्याच्यावर प्रोसिजर करून त्याच्यावर डबल रिसर्च करून यांना परत या कंपनीचे रॉड बनवले जाते. हे छोटे छोट्या पद्धतीचे अनेक वेगवेगळे भंगार ही कंपनी जमा करून या याच्यापासून नवीन प्रोडक्ट बनवण्याचं ही कंपनी काम करते आणि चांगला बिझनेस या कंपनीचा आपल्या नजरसमोर दिसून येतो. थोडासा वेगळा बिझनेस आहे पण चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे आणि हा बिझनेस कधी पण चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करताना आपल्यासमोर दिसेल. तर या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची किंवा कधी पण लॉक ब्रेक लॉट जेव्हा ब्रेक होईल तेव्हा आपल्याला थोडीशी कॅपिटल आपण टाकून लॉंग टर्मसाठी आपल्याला या स्टॉकसोबत चालायचं आहे. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर बेन्झोटिक कमर्शियल लिमिटेड या कंपनीबद्दल बघूया. स्टॉकची प्राईस जर बघितली तर आपल्याला एकावन्न रुपये स्टॉकची प्राईस दिसते सध्याची. हाही स्टॉक आपल्याला लॉटमध्ये मिळतो, बरोबर आहे. एक क्वांटिटी आपण या कंपनीची खरेदी करू शकत नाही.
पा एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर बारा पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी आपणाला सत्तर पर्सेंटपर्यंत मायनस जाताना दिसते, बरोबर आहे. मार्केटला कंपनी लिस्ट होऊन बरेच दिवस झालेले आहेत, तेवीस जून दोन हजार तेवीस, म्हणजे कंपनीला एक वर्ष आणखीन पूर्ण झालेलं नाही आणि एक वर्षाच्या एका वर्षाच्या आत कंपनी सत्तर पर्सेंटपर्यंत मायनस जाताना दिसते. म्हणजे विचार जर केला तर खूपच आपणाला बघू शकतो आपण की एका वर्षात कंपनी सत्तर पर्सेंटपर्यंत मायनस जाते, म्हणजे कंपनीचं कामकाज चांगल्या पद्धतीचं नसेल, कंपनी कंपनीचा नंबर व्यवस्थित येत नसतील, त्याचमुळे इथली या कंपनीमध्ये गिरावट आपल्याला दिसून येते. तर ते बघणं आपल्याला गरजेचं आहे. कंपनी परफॉर्मन्स कशा पद्धतीनं करते चार्टवर बघून गरज नाही, तर आपल्याला या कंपनीचं फंडामेंटल चेक केल्याच्या नंतर आपण नजरेसमोर येऊ शकतो की खरोखर प कंपनी कशा पद्धतीनं परफॉर्मन्स करताना दिसते. तर त्या अगोदर आपण फंडामेंटल चेक करूयात. मार्केट कॅपचा जर विचार केला तर आपल्याला कंपनीचं मार्केट कॅप बघितलं तर फक्त एक्केचाळीस करोड मार्केट कॅप दिसते, म्हणजे खूप छोटी कंपनी. स्टॉकचा पी दिसला बघितला तर फक्त पंधराचा दिसतो. बारकाईनं फंडामेंटल चेक करा, लक्षात घ्या मित्रांनो. किती आहे मार्केट कॅप? फक्त एक्केचाळीस करोड, बरोबर आहे. म्हणजे खूप रिटर्न आणि खूप हाय रिटर्न आणि हाय रिवॉर्ड इथं मिळू शकतो. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर किती स्वस्तामध्ये पडतो, फक्त पंधराचा स्टॉकचा पी दिसतो आपल्याला. आर ओ सी बघा कंपनीचं पन्नास पर्सेंटपर्यंत आणि आर ओ ई बघा पंचावन्न पर्सेंट, म्हणजे किती मोठा या कंपनीचा जंप दिसतो आपल्याला, बरोबर आहे. आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर तेही दहाचा दिसतो. आता आपल्याला काय बघायचं, सेलमध्ये कशा पद्धतीनं कंपनी परफॉर्मन्स करते. एक नॉर्मल सेल वाढताना दिसते का चांगल्या पद्धतीनं सेल कंपनीचा वाढताना दिसतो. सेलमध्ये बघू शकतो मार्च दोन हजार एकोणीसचा डाटा आपल्यासमोर दिसतो. सात करोड, सातून डायरेक्ट अकरा करोड, अकरा करोड डायरेक्ट सोळा, सोळाहून डायरेक्ट त्रेपन्न करोड आणि डायरेक्ट पासष्ट करोड. किती मार्केट कॅप कंपनीचा किती आहे, फक्त एक्केचाळीस करोड. आणि सेल कशा पद्धतीनं कंपनी करते तर मार्केट कॅप म्हणूनही जास्त कंपनी सेलमध्ये ग्रोथ आता आपल्याला येताना दिसते. सुरुवातीला बघू शकतो नेट प्रॉफिटमध्ये बारा लाख, सोळा लाख, चौतीस लाख, त्रेसष्ट लाख आणि दोन लाख सत सॉरी दोन कोटी एकोणसत्तर लाख, म्हणजे किती मोठा जंप ही कंपनी आपल्याला घेताना दिसते. बॉरोईंग कर्ज जर बघितलं कंपनीवर तर कर्ज फक्त किती दोन ते तीन करोड कर्ज आहे आणि रिझर्व्ह जर बघितलं तर त्रेचाळीस करोड रिझर्व्ह आहे यांच्याकडे. फंडामेंटल बारकाईनं एकदा परत लक्षात घ्या, प्रत्येक पॉईंट फंडामेंटल जर चेक करताना आपल्याला प्रत्येक पॉईंट या कंपनीचा एकदम पॉझिटिव्ह वाटतो. कर्ज फक्त दोन ते तीन करोड कर्ज या कंपनीवर आणि रिझर्व्ह यांच्याकडे किती आहे तर त्रेचाळीस करोड यांच्याकडे रिझर्व्ह सुद्धा आहे. इन्व्हेस्टरचा विचार करूयात तर इन्व्हेस्टर बघू शकतो सत्तर पर्सेंटपर्यंत पब्लिक प्रमोटर होल्डिंग आहे आणि पब्लिक पशी जर बघितलं तर फक्त आपल्याला तीस पर्सेंट दिसते. मित्रांनो चार्टकडे जर बघितलं तर चार्टवरून आपल्या लक्षात यायला की खूपच चार्ट खाली गेलेला दिसतो, बरोबर आहे. पण फंडामेंटल जर चेक केलं कंपनीचं तर फंडामेंटल खूप चांगल्या पद्धतीचं फंडामेंटल दिसते कंपनीचं आणि आपल्याला ऑलरेडी कंपनी सत्तर पर्सेंट डाऊनला मिळते, बरोबर आहे. इथं जर लॉट जर ब्रेक जर झाला तर इथून जर चांगल्या पद्धतीनं जर परफॉर्मन्स केला कंपनीचा तर फार कमी दिवसामध्ये कंपनी चांगल्या पद्धतीनं रिटर्न मिळवून देऊ शकते. पण आपण लॉटमध्ये या कंपनीची इंग खरेदी नाही करायची, कारण की लॉटमध्ये आपल्याला खूप अमाऊंट जास्त लागेल. तर फक्त आपल्याला एक नजरेसमोर ठेवायचं आणि ज्या दिवशी या कंपनीचा Lot ब्रेक होईल त्या दिवशी ही क्वांटिटीमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, थोडी क्वांटिटी घ्यायची. एक एक चार पाच हजार रुपयापासून जरी सुरुवात केली आपण या कंपनीपासून तरी आपण चालू शकतं. लाँग टर्मसाठी आपल्यासाठी हा स्टॉक पण चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करताना दिसेल. एक फॅशनमध्ये कंपनी काम करताना दिसते, कपडेची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी करताना दिसते. चांगल्या पद्धतीने या कंपनीचा आपल्याला बिझनेससुद्धा दिसतो. आणि एक ही कंपनी लॉटमध्ये मिळत असताना या कंपनीकडे थोडंसं दुर्लक्ष केलं चालले, पण ज्या दिवशी Lot ब्रेक होईल त्या दिवशी या कंपनीवर बरेच असे तुटून पडतील. का तर या कंपनीचं फंडामेंटल जर चेक केलं तर प्रत्येक पॉईंट या कंपनीचा आपणाला पॉझिटिव्ह दिसतो. प्रत्येक पॉईंट कंपनीवर कर्ज पण नाही, कंपनीमध्ये इन्व्हेस्टर पण चांगल्या पद्धतीचे सत्तर पर्सेंटपर्यंत प्रमोटर होल्डिंग आहे. कंपनीचं सेल आणि नेट प्रॉफिटमध्ये भयानक तेजी आहे, बरोबर आहे. तर कंपनी ओव्हरऑल जर रिटर्न केला, विचार जर केला तर खूप चांगल्या पद्धतीचे. फक्त या कंपनीचं फंड या कंपनीचा एक वेळेस ब्रेक तुटणं गरजेचं आहे आणि ज्या दिवशी एक Lot ब्रेक झाल्याच्या नंतर या कंपनीमध्ये चांगली पद्धतीची तेजी येण्याची शक्यता आहे, तर तिथं आपल्याला थोडीशी कॅपिटल आपली ॲड करून लाँग टर्मसाठी चालायचं आहे. मित्रांनो, हे लॉटमधले दोन स्टॉक तुमच्यासमोर रिकमेंड केलेत. आणखीन या ज्या दिवशी या कंपन्यांचे Lot ब्रेक होतील त्या दिवशी मी आणखीन तुमच्यासमोर हे व्हिडिओ परत मी तुमच्यासमोर हे स्टॉक अपडेट करण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, जर आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.